हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. नऊ एप्रिलला मंगळवारी गुढीपाडवा आहे, तर या दिवशी आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने पूजा कशी करायची, त्याचबरोबर चैत्र पाडव्याला कोणत्या सेवा करायच्या याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय श्रीराम असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी नऊ एप्रिलला मंगळवारी आपल्याला सकाळी सर्वात पहिलं काम असं करायचं आहे ते म्हणजे ब्रह्मध्वजारोहण. अगदी साध्या सोप्या सरळ भाषेत सांगायला गेलं तर गुढी उभारायची आहे. त्यासाठी पहाटे लवकर उठायचं आणि सुगंधी तेल घ्यायचं. त्या तेलामध्ये थोडीशी हळद पावडर मिक्स करून छानपैकी उटणं तयार होईल आणि त्या उटण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व आहे. किंवा मग तुम्ही बाजारातून विकत उटणं देखील आणू शकता. ते उटणं आपल्या अंगाला लावून गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आंघोळ करायची आहे. आपलं अभ्यंग स्नान करून झालं की त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. व्यवस्थित तयारी करून झाली की अंगणामध्ये आपल्याला रांगोळी काढायची आहे. दारासमोर देखील आपण रांगोळी काढायची. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावलं किंवा मग गोपद्म किंवा मग नवग्रहांची जी रांगोळी असते यापैकी एक रांगोळी आपण काढायची आहे. त्यानंतर घराचं मुख्य प्रवेशद्वार किंवा आपला काही गेट वगैरे असेल तर त्याला आंब्याचं तोरण लावायचं.
सूर्योदयापूर्वी आपल्याला वेळूच्या काठीला म्हणजे बांबूला सुगंधी तेल लावायचं आहे आणि जे आपण उटणं बनवलेलं असतं किंवा मग जे उटणं आपण आपल्या अभ्यंग स्नानासाठी आणलेलं होतं त्यातील उटणं आपण त्या काठीला लावायचं आणि त्या काठीला देखील गरम पाण्याने स्नान घालायचं. किंवा मग तुम्ही बाजारात गुढीपाडवा जवळ आला की गुढी उभारण्यासाठी काठी देखील मिळते, काठीला सजावट केलेली असते, तशी काठी आणली तरीही चालेल. आणि तुमच्याकडे जर घरचाच बांबू असेल, प्लेन बांबू असेल तर त्याला हळदी कुंकवाचे पट्टे ओढून ती काठी तुम्ही सजवू शकता.
त्यानंतर त्या काठीला एका बाजूला आपल्याला वस्त्र लावायचे आहे. काही ठिकाणी साडी लावली जाते, पीस लावला जातो, काही ठिकाणी पांढरे उपरणे त्यावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक वगैरे काढून ते लावलं जातं. तर तुमच्या भागात जी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही त्या काठीला वस्त्र लावायचं. त्या वस्त्रासोबत कडुलिंबाची पानं, नंतर चाफ्याची माळ विशेषतः गुढीला लावली जाते. तुम्हाला चाफ्याच्या फुलांची माळ मिळाली तर चांगलंच, किंवा मग दुसरी एखाद्या फुलांची माळ. त्यानंतर साखरेची गाठी, ज्याला आपल्याकडे हारकडे म्हटलं जातं, तर त्यामधील जो हार असतो साखरेची गाठी, ती गाठी किंवा तुम्हाला गाठी मिळाली नाही तर या पूजेमध्ये तुम्ही बत्तासेंचा वापर देखील करू शकता.
त्यानंतर चांदीचा तांब्या असेल तर तो किंवा मग तांब्याचा, पितळाचा यापैकी कोणत्याही एका धातूचा कलश गुढीला लावायचा आहे. बरेच जण तांब्या पितळाचा कलश असताना देखील स्टीलचा तांब्याचा वापर करता, पण तसं न करता तांब्या पितळाचाच कलश आपल्याला वापरायचा आहे गुढीसाठी. त्या कलशावरती कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं.
तो कलश गुढीवर उपडा ठेवून अशा प्रकारे आपल्याला गुढी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ती गुढी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला ठेवायची आहे. गुढी पडून जाईल असं वाटत असेल, लहान मुलं असतील त्यांच्या धक्क्याने पडेल असं वाटत असेल तर ती गुढी बांधून घ्यायची आहे. प्रवेशद्वाराजवळ गुढी लावणं शक्य नसेल तर तुम्ही ती गुढी गॅलरीत सुद्धा लावू शकता, काही हरकत नाही. ही झाली गुढी उभारण्याची शास्त्रोक्त पद्धत. आता आपण जाणून घेऊया गुढीची पूजा करण्याची शास्त्रोक्त पद्धत. गुढीची पूजा घरातील जोडप्याने करायची आहे, म्हणजे पती आणि पत्नी दोघांनी मिळून गुढीची पूजा करायची आहे. गुढीची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही गुढीसमोर जाऊन उभं राहायचं, दोन्ही हात जोडून गुढीला नमस्कार करायचा आणि मनातल्या मनात तुम्ही ओम ब्रह्मध्वजाय नमः असा मंत्राचा जप करायचा आहे आणि घरातील बाकीच्या सर्व सदस्यांनी, मुलाबाळांनी या पूजेमध्ये सहभागी व्हायचं आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणून झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीला जो आपण कलश लावलेला आहे त्यावरती स्वस्तिक काढलेला आहे कुंकवाने, तर त्या स्वस्तिकच्या मधोमध स्त्री आणि पुरुष म्हणजे दोघांनीही तिथे हळदी कुंकू लावायचं आहे. जर तुमची गुढी उंच असेल, त्या कलशापर्यंत स्वस्तिकपर्यंत तुमचा हात पोहोचत नसेल तर तुम्ही त्या गुढीची काठीला खाली हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. किंवा मग ज्या वेळेस तुम्ही तो कलश गुढीला लावता, स्वस्तिक काढता, त्याच वेळेस तिथे हळदी कुंकू देखील लावून घेतलं तरीही चालेल. हळदी कुंकू अक्षता वाहून झालं की धूप दीपानी गुढीला ओवाळून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा म्हणायचं आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः. लेपनार्थी चंदनम समर्पयामी, अलंकारार्थी अक्षता समर्पयामी. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, गुढीला विलेपनार्थी चंदन लावायचं आणि अलंकारार्थी अक्षता व्हायच्या. त्यानंतर हरिद्रा कुमकुम सौभाग्यद्रव्य समर्पयामी म्हणजे गुढीला हळद कुंकू आणि सौभाग्यद्रव्य म्हणजे कुंकू हे सौभाग्याचंच प्रतीक आहे. त्यानंतर गुढीला फुलांचा हार घालावा, पण आपण गुढीला फुलांचा हार अगोदरच घातलेला आहे. तर अशी शास्त्रोक्त पद्धतीने आपण गुढीची पूजा करायची आहे. आता गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र पाडव्याला आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत ते जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, वडाच्या झाडाची साधारणतः तीन इंचाची मुळी घ्यायची आणि रंगारी हिरडा तो तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात किंवा मसाल्याचे पदार्थ जिथे मिळतात त्या दुकानात सहजरित्या मिळून जाईल. तर तुमच्या घरातील जो कोणी कुटुंब प्रमुख असतो त्या कुटुंब प्रमुखाने या वस्तू हातात घ्यायच्या आणि बाकी सर्व सदस्यांनी त्या कुटुंब प्रमुखासह कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. पूर्ण एक माळ जप कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही एकशे आठ वेळेस कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. त्या वस्तू तशाच हातात ठेवायच्या. जप करून झालं की या वस्तू पाटावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरून त्यावरती ठेवायचं आणि वस्तूंना हळद कुंकू अक्षता वाहून धूप दीप लावून पूजा करायची आणि म्हणायचं वम वनस्पतये नमः. त्यानंतर त्या वस्तूंना तुम्ही खडीसाखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झालं की त्यानंतर लाल वस्त्रात त्या वस्तू तशाच बांधून घ्यायच्या किंवा मग तुमच्याकडे लाल रंगाची पोटली असेल तर त्या पोटलीमध्ये त्या वस्तू भरायच्या आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने उजव्या बाजूने या वस्तू, ती पोटली किंवा ते गाठोडं तुम्हाला टांगून द्यायचं आहे. या उपायाने, या तोडग्याने काय होतं, घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असतील किंवा इतर काही बाधा असतील, संकट असतील, या सर्व गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण होते. त्यानंतर पुढचा उपाय आहे तो म्हणजे धनधान्य तोडगा. त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, तांब्याचा एकदम छोटासा गोल किंवा चौकोनी आकाराचा तुकडा, त्यानंतर एकदम पातळसर तांब्याच्या पत्र्यावर पावलं कोरलेली असतील, ती पावलं मिळाली तर ती पावलं, त्यानंतर एक मूठ गहू, हिरडा, हळकुंड, हळकुंड शक्यतो लेकूरवाळं घ्यायचं, त्यानंतर मिठाचा खडा. यातली एखादी वस्तू मिळाली नाही तर हरकत नाही, गहू घेताना शक्यतो नवीन गहू घ्यायचे आणि या सर्व वस्तू हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यामध्ये बांधायच्या आणि पिवळ्या रंगाच्या दोऱ्याने ही पोटली तयार करायची आहे. त्यानंतर या पोटलीची पूजा करताना म्हणायचं आहे ओम श्री श्रीये नमः. या पोटलीला सुद्धा दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर ती पोटली उजव्या हातामध्ये घ्यायची, कुलदेवीचं नामस्मरण करायचं, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, कुबेर मंत्र म्हणू शकता. अशा प्रकारे धूपदीपांनी ही पोटली ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्याला ही पोटली आपल्याला टांगवायची आहे. जर ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ही पोटली वरती टांगवायची नसेल तर तुम्ही खालीसुद्धा ठेवू शकते. शक्यतो आपलं देवघर हे ईशान्य कोपऱ्यातच असते, त्यामुळे ही पोटली तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. या अगोदर मागच्या वर्षीची पोटली तुमच्या देवघरामध्ये असेल तर ती पोटली सोडून तुम्ही त्यामधलं जे काही धान्य वगैरे असतं ते नदीमध्ये विसर्जित करून देऊन ते कापड पुन्हा वापरून त्यामध्ये नवीन पोटली तयार केली तरीही हरकत नाही. अशा प्रकारे दोन पोटलींचे तोडगे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, जे तुम्ही चैत्र पाडव्याच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर गुढीपाडव्याची शास्त्रोक्त पूजाविधी काय आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.